Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी कर्नल Shashikant Dalvi विमाननगर पुणेमधून आपल्याशी संपर्क साधत आहे. 15 जानेवारीला आपण मतदान करणार आहोत. तो आपला जन्मसिद्ध हक्क आहे म्हणा, फंडामेंटल राईट आहे तो आपला. आणि त्या निमित्तानं सर्वत्र आता गडबड सुरू आहे. जवळजवळ 8 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपल्या बाबतीत महानगरपालिकेच्या इलेक्शन सुरू होत आहे, इलेक्शन आहेत. त्यामुळं सर्वत्र सर्वत्र अगदी उत्साह आहे. उत्साह आहे की नाही मला माहीत नाही एक्झॅक्टली, पण उत्साह नक्कीच आहे. आणि सतत लोक येत असतात, वेगवेगळे पक्ष आहेत न, आणि त्याच्यामुळे गडबड सुरू आहे. तर आपला विचार हा असतो की प्रत्येक पार्टीचा एक पर्याय हे आपला जाहीरनामा असतो, पोर्टफोलिओ असतो. त्या जाहीरनाम्यातून ते काय करणार आहेत पुढं ह्याच्याविषयी तुम्हाला आम्हाला माहिती देतात. पण आता ह्यात सगळ्या ह्या गोष्टीमध्ये महत्त्व असतं एक असतं म्हणजे पर्यावरणाचा जाहीरनामा कोणीच करत नाही, कोणीतरी केला पाहिजे ना. शेवटी पर्यावरण आहे म्हणून आपण जगतो. आपण जगण्यालाच अर्थ नसला तर त्याला त्या म्हणजे काय अर्थच नाही या बाकी सगळ्या गोष्टीला. थोडक्यात छोटीशी गोष्ट बघायची असली तर पुण्याचं पॉप्युलेशन 1950 साली 5,12,000 होतं, आज ते 75 लाख आहे. म्हणजे जवळपास वर्षाला सरासरी 1 लाखानं वाढते. त्याचा पर्यावरणावर काय दुष्परिणाम व्हायला लागला आहे हे माझी विनंती आहे की ह्या नगरसेवकांनी येणाऱ्या म्हणजे आता उमेदवार जे आहेत होतकरू त्यांना आपण विचारलं पाहिजे. हे अशी ज्या गोष्टी आहेत महत्त्वाच्या, जेव्हा पाणी आहे, हवा आहे, कचरा आहे, कचऱ्याचं वर्गीकरण आहे, आपल्या भागात ते फुटपाथ आहेत, राहण्याचे जी काही तुमची आमची रोजची बसेस आहेत, ट्रान्सपोर्टेशन आहे, ह्या सर्व गोष्टी ज्या नगरसेवकच करू शकतो, कारण तो आपल्या प्रभागापुरता असतो. MLAs वगैरे त्यांचं मोठा होतं, त्यांचं कार्यक्षेत्र खूप मोठं होतं आणि मध्य हे MP तर सोडूनच द्या. त्यामुळे आपण आता सुरू करूया की आपण काय त्यांना त्यांच्याकडून काय मागून घ्यावं. आपण जसं मी तुम्हाला म्हटलो की पर्यावरणाच्या बाबतीत बघायला गेलं तर आपण हे बघितलं पाहिजे की तुम्ही आम्हाला कसं स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी देणार आहात.
हवेच्या बाबतीत बघायला गेलं तर आज पुण्यामध्ये 75 लाखाच्या पॉप्युलेशनबरोबर 70-65 लाख जवळजवळ गाड्या आहेत. या गाड्या सर्वच काही ई व्हेकल्स नाहीत, इलेक्ट्रिकल व्हेकल नाहीत. मेजॉरिटी आपल्या पेट्रोल डिझेलवर किंवा CNGवर चालणारे आहेत. या सर्व गाड्या CO2 generate करतात. एक एक लिटर पेट्रोल जरी किंवा डिझेल जरी जाळलं तर 2.5 किलो कार्बन डायऑक्साईड तयार होतं. आता हे अशी त्याच्यामुळं बरं शहर कसं आहे, आपल्या शहरात जी वाढ होत चाललेली आहे, सगळी उपनगरं आता सामील झालेली आहेत. त्याच्यामुळेच आपलं जे पॉप्युलेशन खरं म्हणजे वाढत चाललेलं आहे. त्यांना ह्या गोष्टी मिळतात का? म्हणजे मी विमाननगरपुरतं तरी म्हणायला गेलो, माझ्या कॉन्स्टिट्युन्सी म्हणजे मी जिथं राहतो त्या भागात तरी सकाळ संध्याकाळ म्हणजे पीक टाईमला तुम्ही रस्त्यावर उतरू शकत नाही चालण्यासाठी. एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मी आपल्याला सांगतो. त्याच्यासाठी यांनी काय केलेत, व्हेंडर आहेत, सगळ्या व्हेंडरवर भाजीपाला विकणारे, सगळं फ्रूट्स वगैरे सगळे विकणारे, प्रत्येक प्रभागामध्ये हा प्रॉब्लेम आहे. मग हे व्हेंडर विरहित आपल्याला देणार आहेत का? त्याविषयी त्यांच्या काय हे आहेत? मोठ्या मोठ्या कल्पना देण्यापेक्षा ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या तुम्हा आम्हाला गरजेच्या आहेत ह्या जर त्यांनी केल्या नाहीत तर त्यांचा असून नसून काहीच उपयोग नाही. 3 वर्ष होत कोणीच नव्हतं, पण काय हे काही थांबलं नाही, कॉर्पोरेशननं काम केलं आपलं, ठीक आहे. तर तसंच आता आपण जेव्हा म्हणतो की हे एवढ्या गाड्या, आता त्याच्यावर काय उपाय करायचा हे त्यांनी सांगितलं पाहिजे ना आपल्याला. बोला, काय ठरवा, काहीतरी ठरवा, पुढच्या 5 वर्षात काय केलं जाईल. तसंच झाडं, आपलं झाडं का म्हणतो आम्ही की आपल्याला म्हणजे आजारविरहित स्वच्छ जीवन जगायचं असलं तर प्रत्येक माणसाला किती आपल्याला ऑक्सिजन लागतो? 740 किलो वर्षाला ऑक्सिजन लागतो. एक झाड किती ऑक्सिजन वर्षाला तयार करतं? 100 किलो. म्हणजे साध्या गणिताप्रमाणे 8 झाडं आपल्याला पाहिजेत प्रत्येक माणशी. आणि जर वृक्षाची गिनती केलेली होती पुण्यामध्ये 60, ते पण 55-60 लाखाच्या आसपासच आहे हो. म्हणजे माणशी एक पण झाड नाही. नॅचरली आपल्या ह्या भागात म्हणजे पुण्यासारख्या सर्व शहरात हीच परिस्थिती आहे. पण पुण्याविषयी बोलतोय म्हणून आपण म्हणतो की त्याच्यामुळं म्हणजे श्वासोच्छ्वासाचे आजार मोठ्या प्रमाणावर आहेत आपल्या इथं. आपल्या लक्षात येत नाहीत या गोष्टी, पण ह्या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. काय करणं आहे त्याच्यावर त्यांचा उपाय? आज झाड तोड सगळे, वृक्षतोड सगळीकडे आहे, पण कुठली झाडं लावावी, काय लावावी, ते काय करतात, कुठं ते जाऊन झाडं लावतात. पण ते झाड म्हणजे आपल्या घरी लहान मूल पैदा होतं, त्या मुलाचं काय आपणच सगळे त्याला मदत करत असतो वाढण्यासाठी. म्हणजे झाडं लावल्यानंतर झाडाची वाढ कोण बघणार?
कोणच बघायला नसतो. हा भरपूर 1 कोटी झाडं लावली. अहो पण ते पुढच्या वर्षापर्यंत त्याचं काही ते आम्हाला हिशोब द्या ना, किती उरली म्हणून, ते काही नसतं. तसंच तोच प्रकार आहे पाण्याच्या बाबतीत. आज पाणी किती अथराईज आहे, मी पाण्यामध्ये काम करतो, म्हणजे एक पर्यावरणाचा विद्यार्थी आहे, त्यात पाणी, मी पाण्याकडे जास्त लक्ष देतो. तर रेन वॉटर आपण म्हणतो की मतलब किती पाणी लागतं तुम्हाला, 135 litre per day per person, World Health ऑर्गनायझेशनप्रमाणे, ह्या स्टँडर्ड्सप्रमाणे. आपलं तेवढं मिळतं का हो? कधी विचारून बघा, माहिती काढून घ्या. नाही. हे कशावरून दिसतं आपल्याला? आपल्या घरी society मध्ये टँकर यायला लागतात मोठ्या प्रमाणावर. आज विमाननगरमध्ये मी राहतो, उपनगर आहे, इथे टँकर भरमसाठ येतात, अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरपासून बघतो. आणि खरं म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे 225चा मान्सून जवळजवळ 1100 मिलीमीटर पाऊस पुण्यात झालेला आहे. अथरा म्हणजे सरासरी आहे 750ची, म्हणजे एवढं असून देखील पाण्याची टंचाई आहे. हे काय करतात? नियम आहेत, कानून आहे, सगळं आहे की जर एखाद्या society मध्ये 2009पासून होणाऱ्या society मध्ये मॅन्डेटरी आहे, बिल्डरना रेन वॉटर हार्वेस्टिंगचा उपक्रम राबवूनच द्यायचा असतं. पण त्याच्या आधीच्या देखील जुन्या society आहेत, त्या society मध्ये करणं तेही गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला 5% प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिबेट देतो. आज हाऊसिंग फेडरेशनच्या म्हणजे आकड्याप्रमाणे 25,000 सोसायटीज पुण्यामध्ये आहेत, हाऊसिंग सोसायटीज. आणि त्यातल्या फक्त 20,000 5,000 सोसायटीजनीच फक्त क्लेम केलेले आहेत की आम्ही केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला 5% आमच्या मेंबर्सना 5% प्रॉपर्टी टॅक्स रिबेट द्या. आमच्या society त मी केलेलं आहे. 2003ला राज्यातली पहिली society आमची आहे की जिथं आम्ही हा कार्यक्रम राबवलेला आहे. आम्हाला आमच्या सर्व मेंबर्सना मिळते, अजूनही फंक्शनल आहे. परंतु हे सर्वांनी हे त्याच्या बाबतीत काय करणार आहेत हे, त्यात तुम्हाला आणखी एक छोटी गोष्ट सांगतो, या कंटिन्युटीमध्ये आहे म्हणूनच, की आता 2024ला MLA फंड्समध्ये 2 कोटी रुपये गव्हर्मेंटनं दिलेत प्रत्येक MLAला. कशासाठी? तर society च्या विकासासाठी. विकासामध्ये 6 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. रेन वॉटर हार्वेस्टिंग, CCTV, कचरा वर्गीकरण, कचरा वर्गीकरण म्हणजे कंपोस्ट पिट्स, इंटरनल रोड्स वगैरे. आता ह्यासाठी पैसे लागतात. आता ह्या MLAला दिलेल्या फंड्सप्रमाणे, त्या GRप्रमाणे 75% खर्च हा MLA उचलतील त्यांच्या फंडमधून आणि 25% society नं. म्हणजे इतकी सवलत करून दिलेली आहे सरकारनं, पण आपण ते वापरलं पाहिजे ना. म्हणजे CCTV camera लावायचे कशासाठी? सिक्युरिटीसाठी. आता हे आपण लावायचे, आपण कधी कधी खर्चामुळे आपण काचकूच करतो, पण आता ती व्यवस्था केलेली आहे, मग हे करणं गरजेचं आहे. मग ह्यात नगरसेवकाची प्रमुख भूमिका येते. तो आपल्याला सांगू शकतो, तर तुम्ही करणार आहात का, मी तुम्हाला सर्व माहिती पुरवतो आणि आमच्या MLA साहेबांच्याकडून तुम्हाला पैशाची व्यवस्था करून देतो. त्यामुळं आपलं because आपण दगदगीचं काम असतं, आपण नोकरी करत असतो, माझं सोडून द्या, परंतु इतर लोक नोकरी करतात वेगवेगळ्या ठिकाणी का, त्यामुळं आपल्या घरच्या उलाढालीतून हे वेळ मिळत नाही. त्यामुळं हे करणं, हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. हे त्याच्या बाबतीत हे काय करणार आहेत हे आपण बघितलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपण जर बघतो बा की बाबा कचऱ्याचं तुम्ही सांगा मला, इतका कचरा तयार होतो आपण, म्हणजे कचरा किती तयार होतो त्याच्या बाबतीत मी टच करत नाही, पण कचरा भरपूर होतो. आणि त्या कचऱ्याचा ओला कचरा आणि सुका कचरा आता 25-30 वर्षापासून याचं सुरू आहे. आपण आपली बाजू काय की आपण हा कचरा वर्गीकरण केलं पाहिजे. सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा, शिवाय प्लास्टिक वेगळा आणि थर्मोकोल वेगळा. का ते देखील कॉर्पोरेशनला पाठवायची गरज नसते. वेगवेगळ्या एजन्सीज येतात. आमच्या society मध्ये फक्त 10% कचरा आम्ही PMCला देतो. ओल्या कचऱ्याचं आमच्याकडं कंपोस्ट पिट्स आहेत. करायचं जे जे आम्ही केलं ते तुम्हीही करू शकता साहेब. पण त्याच्या बाबतीत तर कसं आहे, नगरसेवकाचा एक रोल आला. 3 वर्षे ही व्यक्ती नव्हती, हे पद नव्हतं, ते आता परत आलं. तर त्यांनी ह्या बघून त्यांचे छोटं त्याचा कार्यभाग असतो, 4-4 लोक आहेत आता त्या कार्यभागामध्ये, त्या एरियामध्ये. पण प्रत्येकानं आपापला भाग जर वाटून घेतला आणि सर्व society ना भेटलं, तुमच्या काय गरजा आहे त्याची माहिती काढून घेतली, तर हे गरजेचं आहे. पण हे त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात लिहिलं पाहिजे. आपण ते त्यांना विचारलं पाहिजे. उद्या आपल्या जेव्हा दारी येतात, साहेब मला मत द्या, माझं हे हे चिन्ह आहे, तर त्यावेळेला आपण त्याला विचार पाहतो, जाहीरनामा ते दाखव. समजा जाहीरनामा नसला, 2-3 दिवस आधीच येतो जाहीरनामा, पण तो जाहीरनामा नसला तर मग आपण त्यांना विचारलं पाहिजे, तुमचा जाहीरनामा कुठं आहे? आणि नसला तरी यार हे तरी बघा म्हणा. तर त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी आता इतकं मोठं शहर झालं आहे, ट्रान्सपोर्ट कमी आहे. ट्रान्सपोर्ट म्हणजे public ट्रान्सपोर्ट. आता public ट्रान्सपोर्टमध्ये metro आली, बस आली, ॲडेक्वेट सर्व्हिस आहे का? सर्व ठिकाणी आपल्याला जाता येता आहेच. विमाननगरमधून 35-40 मिनिटांनंतर एक बस येते आणि ती जाते फक्त स्टेशन, पुलगेट अशा ठराविक ठिकाणी जाते. सर्व kothrud ला जायचं असेल ती बस जात नाही, म्हणजे आम्हाला 2-3 ठिकाणी जाऊन ती बस बदलून जायला लागतं. आता त्याच सांगतो मी तुम्हाला, सर्व लोकांचं आपण बघितलं पाहिजे. म्हणजे जिथे ज्या प्रकारचे नागरिक राहतात, ज्येष्ठ नागरिक आहे, मिडल क्लास, म्हणजे ते कुठले वेगवेगळ्या ग्रुप स्टाटामध्ये लोक आहेत, मुलं जातात वेगवेगळ्या ठिकाणी, त्या सर्वांना बसेस बदलून जायला लागतं. मग सेफ्टीसाठी देखील मग आपलं ही काळजी घेणं गरजेचं आहे. पण ते त्याच्या बाबतीत देखील त्यांच्या जाहीरनाम्यात काय लिहिलेलं आहे, काय करणार आहेत ते, तेही आपण विचारणं गरजेचं आहे. तेव्हा मतं म्हणजे आपल्याकडे जेव्हा येतात विचारायला की बाबा तुम्ही आम्हाला सांगा काय काय आम्ही करायचं, काय बघायचं वगैरे. आता त्याच्याबरोबरच आपण जे त्याला दिल्यानंतर फुटपाथ मी तुम्हाला सांगितलेच, तेव्हा मी तुम्हाला शेवटी एक तळमळीची विनंती करीन अगदी की आपण सर्व हे आपल्यासाठीच आहेत, ते निवडून आलेले 5 वर्षासाठी. त्यांच्याकडून प्रत्येक वर्षाला आपण सांगायचं की तुम्ही जसं सेंट्रल गव्हर्मेंट आहे, स्टेट गव्हर्मेंट आहे, ते प्रत्येक वर्षाचा आपला लेखाजोखा सांगतात, तसं याने देखील वर्षातून एकदा आपापल्या प्रभागामध्ये माहिती द्यावी. मागच्या वर्षामध्ये मी काय केलं, आधी काय करणार आहे याची द्यावी आणि त्यापैकी काय काय केलं, आपलं म्हणजे जबाबदारी ते आहेत. त्याच्यामुळेच प्रगती पण होईल, विकास पण होईल, आपला त्रास, आपलं आयुष्य जगण्यालायक होईल. माझी पूर्णपणे खात्री आहे की आपण हे सर्व लोकांनी आपण आपल्या मतदान तर करायचंच आहे, तो हक्क चुकवायचा, नोटा करू नका. त्यातल्या त्यात जो कोणती चांगला माणूस असतो तो निवडून द्या. हे मी अगदी तळमळीचं सांगेन. नोटा आहे, ऑप्शन आहे, नाही असं नाही. परत एकदा मी विनंती करतो आणि TV10चा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी हे माझे जे काही माझ्या डोक्यात आलेले विचार आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यात मदत केली. सर्व मिळून आपण ही मतदान आपल्या दृष्टीच्या महत्त्वातून उमेदवारांच्या सर्व ते आपल्याजवळ आले की त्यांना विचारून घेऊ आणि त्यांना हे करायला लावू. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.